निसर्गाच्या लहरीवर अवलंबून असलेल्या महाराष्ट्राच्या शेतीला मान्सूनच्या पावसाने पुन्हा एकदा फटका दिला. तब्बल एक महिना उशिरा दाखल झालेल्या मान्सूनच्या पावसाने शेतकऱ्याच्या नियोजनाबरोबरच कृषी विभागाच्या नियोजन सुद्धा फेटाळले गेले. या नियोज आपत्कालीन नियोजनाच्या आराखड्यासाठी कृषी विभागाने देखील कंबर कसली आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. नेमकी ही परिस्थिती काय आहे आणि खरीपाची सद्यस्थिती काय आहे याविषयी जाणून घेऊयात कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडनं. थोरात साहेब, काय खरीपाची नेमकी परिस्थिती आहे?
नाही, मान्सून एक महिना उशिरा आला ही तर वस्तुस्थिती आहे आणि परंतु गेल्या या आठवड्यामध्ये आणि जुलैमध्ये एकंदर परिस्थितीमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. साधारणतः दोन तीन वर्षाचा जरी ट्रेंड आपण एकंदर पाहिला मान्सूनचा, तर तो उशिरा येण्याचा ट्रेंड त्यामध्ये दिसलेला आहे. मागील वर्षी सुद्धा असा मान्सून उशिरा आला, त्यावेळेस त्रेचाळीस टक्के पेरण्या आपल्या त्रे पंधरा जुलैला होत्या. आज स्थिती अशी की पंचावन्न टक्के पेरण्या या झालेल्या आहेत. कापसाचं क्षेत्र जे आहे, कापूस हे क्षेत्र आपलं तीस लाख हेक्टरपर्यंत असतं. आज बावीस लाख हेक्टरचं कापूस पेर पूर्ण झालेली आहे. सोयाबीन सुद्धा तीस लाख हेक्टरचं असतं, तिथे आता अठरा लाख हेक्टरची पेरणी पूर्ण झालेली आहे. आणि भाताचं ज्या क्षेत्रामध्ये विशेषतः कोकणामध्ये किंवा पूर्व विदर्भामध्ये ही भाताची सुद्धा लागण ही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. एकंदर हा आठवडा पावसाकरता चांगला दिसतोय. संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे आणि जर तो पाऊस चालू राहिला एका बाजूला, दुसऱ्या बाजूला पेर चालू राहणार आहे आणि त्यामुळं किती पेर होऊ शकते खरीपामध्ये याचं चित्र वीस तारखेला क्लिअर होऊ शकतं, स्पष्ट होऊ शकतं. आणि मला असं वाटतंय की एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण होऊ शकेल. एक काही भाग मात्र असा आहे महाराष्ट्रातला की आज जवळजवळ पन्नास तालुके जवळपास असे आहेत की जिथे चाळीस टक्क्यापेक्षा कमी पाऊस झालेला आहे. त्यामध्ये विशेषतः पुणे विभागातले किंवा नाशिक विभागातले जे अवर्षण प्रवण तालुके आपण म्हणतो त्या त्यातला त्यांचा समावेश मोठ्या प्रमाणावर आहे. त्या तिथे सुद्धा जर दोन तीन दिवसामध्ये पाऊस होऊ शकला तरी पेरण्या ह्या सुरू होतील, परंतु वीस तारखेला बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील असं माझं मत आहे.
खरीपाच्या सात जूनला पेरण्या अपेक्षित होत्या, नंतर उशिरा पाऊस लांबला, त्यामुळे आता काही आपत्कालीन आराखड्याला नवी पिकं आपण काही शेतकऱ्यांना सजेस्ट करतोय, तर त्याच्या संदर्भात काय?
नाही, साधारणतः एक असतं की पंधरा जुलैपर्यंत एक टप्पा असतो खरीपाच्या पेरीचा. पंधरा जुलैपर्यंत आपण सगळ्याच गोष्टींना खरीपाच्या विशेषतः मूग, उडीद, मठ मूग, उडीद हे जे शॉर्ट ड्युरेशनचे पीक आहेत हे मात्र पुढे चालत नाही, ही वस्तुस्थिती आहे. बाकी पंधरा जुलैपर्यंत आपण कापूस, सोयाबीन ह्या सर्व पिकांना विद्यापीठांनी सुद्धा सांगितलं का तुम्ही पेर करायला हरकत नाही. मला असं वाटतं की विद्यापीठानं पंधरा जुलैचा एक अशा प्रकारची बॉर्डर लाईन दिलेली असली तरी वीस जुलैपर्यंत सर्व शेतकरी ह्या पेरी करतातच, कापूस, सोयाबीन, तूर असेल या संदर्भातल्या.
त्यानंतर मात्र जो कालखंड येतो त्याच्यात मात्र काळजीचं असतं आणि म्हणून आपण त्यामध्ये सूर्यफूल, मका, एरंडी हे जे शॉर्ट ड्युरेशनचे पीक आहे हे आपण त्यांना सुचवत असतो शेतकऱ्यांना. त्या पद्धतीनं विद्यापीठानं सुचवले, कृषी विभागानं सुद्धा त्या सूचना बियाणं उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं तजवीज ही सुरू केली आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी आता पावसाचं वातावरण असल्यामुळं वीस तारखेपर्यंत जर आपण पाऊस चांगला झाला तर उत्पादकता ही ठीक राहत. साधारण पंधरा जुलैपर्यंत पाऊस चांगला राहिला तर उत्पादकतेवर फारसा परिणाम होणार नाही अशी अपेक्षा आहे. परंतु यानंतर वीस तारखेनंतर मात्र ही परिस्थिती पूर्णपणे बदलेल.
खते, बियाणे आणि कीटकनाशके या निविष्ठांचा दरवर्षी अडचणी निर्माण होत आहेत. नुकतीच दिल्लीलाही बैठक झाली. काय नेमकी सध्या परिस्थिती?
नाही, एक तर खताचं सातत्यानं संपूर्ण देशामध्ये ह्याच्यामध्ये का आता काटकसरीनं वापरण्याचे दिवस आले ही वस्तुस्थिती आहे. केंद्र सरकार त्याच्याकरता मागील वर्षी एक लाख पस्तीस हजार कोटी रुपयाचं अनुदान त्याच्यावर खर्च करावं लागलं त्यांना. आता ह्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खताचा तुटवडा येऊ नये मागील दोन वर्षामध्ये आला म्हणून आपण डी ए पी जे खत आहे ज्याचा तुटवडा होता त्याचं तीनशे कोटी रुपये आपल्याला कर्जाच्या रूपानं उपलब्ध करून देण्याकरता मदत मंत्रिमंडळाने केली. शंभर कोटी रुपये मार्केटिंग फेडरेशन करता उपलब्ध करून दिले गेले. त्याच्यातून आपण ते खते लवकर खरेदी करून सगळ्या जिल्ह्यांमध्ये त्याचं स्टॉक सुद्धा बफर स्टॉकिंग आपण केलेलं आहे. आणि याशिवाय एम ओ पी जे आहे खत ते आपल्याला मिळते, युरिया आपल्याला मिळतो आहे. अडचण एक झालेली आहे की ही सगळी खतं मिळत असताना सुद्धा केवळ कॉम्प्लेक्स जे आहेत म्हणजे ते दहा सव्वीस सव्वीस पंधरा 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 ही जी खतं आहे ती कॉम्प्लेक्स बनवण्याचं उत्पादन खूप कमी करण्यात आलेलं आहे. आज एकंदर चाळीस टक्केच उत्पादन ते घेतलं जात आहे आणि परिणामतः आपल्याला जे नऊ लाख टन आपलं टार्गेट आहे त्याचं ते सुद्धा पुरेसं मिळालेलं नाही. आणि पर्यायानं आताच त्या कॉम्प्लेक्समध्ये तीन लाख मेट्रिक टन आपल्याला मिळायला पाहिजे तर ते मिळालं नाही. यामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांचं आम्ही लक्ष वेधलेलं आहे. स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी दिल्लीमध्ये या बाबतीतली बैठक घेतली आणि त्या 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 विभागाने मान्य केलं की आम्ही तुम्हाला या बाबतीत सुद्धा मदत करतो आहोत. कॉम्प्लेक्सची सवय आपल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आहे वापराची आणि परिणामतः त्याची ती अडचण फार मात्र मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि हे सगळं जरी असलं तरी बदलत्या काळाबरोबर रासायनिक खताचा कार्यक्षम काटकसरीचा वापर माती परीक्षण करून करणं ही सुद्धा काळाची गरज झाली आहे, हे विसरून आपल्याला चालणार नाही.
बाळासाहेब, आपण कृषी मंत्री असतानाच राज्यामध्ये महापीक अभियान राबवलं गेलं. राज्याच्या इतिहासामध्ये कधी नव्हे एवढं उत्पादकता आपण वाढवली, परंतु गेल्या वर्षीचा आर्थिक पाहणीचा अहवाल पाहिला जवळपास चोवीस टक्के घट झाली उत्पादन. यंदाही पाऊस पाण्याची परिस्थिती गेली तर उत्पादन घटेल अशी अपेक्षा आहे. नेमकं काय या
शेवटी असं आहे की महाराष्ट्राचं पंधरा सोळा टक्के इरिगेशन आहे की जे पाटबंधारे खात्याच्या माध्यमातून होतं धरणांतून. बाकी संपूर्ण महाराष्ट्र पंच्याऐंशी टक्के महाराष्ट्राची शेती ही पूर्णपणे जिरायत आहे, मान्सूनवर अवलंबून आहे.
आपण जर पाहिलं पाच साल सहा साल अतिवृष्टी झाली पण पाणी देऊन गेलं, त्यांना चांगली उत्पादकता आपली आली. सात साली या या क्षणाला म्हणजे या पंधरा जुलैला आमच्या शहाऐंशी टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या होत्या. पाऊस व्यवस्थित वेळेवर झाला आणि त्यावेळेस जी उत्पादकता मिळाली ती सर्वात जास्त संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर ती सर्वात जास्त चांगली उत्पादकता होती. कारण एका बाजूला पाऊस वेळेवर होणं, शेतकऱ्याची मेहनत असणं, कृषी विभाग विद्यापीठानं काम करणं, चांगलं बियाणं आपण उपलब्ध करून देणं, हे सर्व मार्गदर्शन ह्या ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस आपल्याला उत्पादकता चांगली मिळते. पण मान्सून हा अत्यंत पायाभूत आहे हे विसरून आपल्याला चालत नाही आणि परिणामतः चांगली उत्पादकता मिळाली. पण मागील वर्षी आपण पाहतोय की आपल्याला पुन्हा एकदा मान्सूनने फटका दिला, उशिरा आला, अनेक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण झाले आणि त्याच्यातून आपली उत्पादकता पुन्हा मागील वर्षी ही कमी.